महाराष्ट्र परिवहन मंडळ कामगार सेनेच्या महाराष्ट्र राज्य प्रदेश उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल किरण बिडवे यांचा आणि कोपरगाव तालुका मराठी पत्रकार संघाचे ज्येष्ठ सदस्य संतोष जाधव यांची कन्या हरिभक्तपरायण भीमराज महाराज जाधव यांची नात चंचल संतोष जाधव ही TY BCom या परीक्षेत ए ग्रेडने उत्तीर्ण झाली असल्याने दोघांचा सत्कार बुधवारी कोपरगाव तालुका मराठी पत्रकार संघाच्या वतीने करण्यात आला आहे. किरण बिडवे हे अनेक वर्षांपासून ST कामगार संघटनेत काम करत आहेत. या माध्यमातून अनेक कामगार तसेच कर्मचारी, अधिकारी यांच्या समस्या त्यांनी सोडवल्या आहेत. त्याचबरोबर कोपरगाव तालुका मराठी पत्रकार संघाचे ज्येष्ठ सदस्य संतोष जाधव यांची कन्या चंचल शहरातील KGS महाविद्यालयात TY BCom या परीक्षेत ए ग्रेडने उत्तीर्ण झाले असल्याने प्राचार्य BS Yadav त्याचबरोबर जाधव आरगडे यांच्या मार्गदर्शनाखाली अभ्यास करून तिने उत्कृष्ट असे ए ग्रेड मिळवत उत्तीर्ण झाली. कुमारी चंचल जाधव हिला न्यायाधीश व्हायचे आहे आणि न्यायाधीश होण्याचे स्वप्न मी प्रत्यक्ष साकार करेल असा विश्वास तिने व्यक्त केला आहे. या कार्यक्रमासाठी कोपरगाव तालुका मराठी पत्रकार संघ अध्यक्ष युसुफ रंगरेज, उपाध्यक्ष शैलेश शिंदे, सोमनाथ सोनपसारे, सिद्धार्थ मेहरखाम, सतीश गुजराती, मोबिन खान, रवींद्र जगताप, श्याम गवंडी, अनिल दीक्षित, राहुल देवरे, बिपिन गायकवाड, सचिन धर्मापुरीकर, स्वप्नील कोपरे, सुनील ससाने, विजय कापसे, संतोष जाधव आदी पत्रकार या प्रसंगी उपस्थित होते.
मी अतिशय आनंदी आहे का मी ST कामगार सेनेचे राज्य उपाध्यक्षपदी फेरनिवड झाल्याबद्दल तालुका पत्रकार संघाच्या वतीने माझा सत्कार करण्यात आला. मी तर पहिल्यांदा आठवतं का ज्या सामान्याला न्याय देणारा हे कोपरगाव तालुका पत्रकार संघ झालेला आहे. सर्वसामान्याची दखल घेऊन त्याला न्याय देणारा एक पत्रकार संघ म्हणून तुमचं नाव लौकिक व्हावं ही माझी इच्छा आहे. कारण कोपरगावच्या पत्रकाराचा आदर्श नगर जिल्ह्यात प्रत्येक पत्रकार बांधवांनी घ्यावा असा आदर्श आहे. कोणाच्या सुखादुःखाला, अडीअडचणीला, अन्यायाला दाद दाद देणारा, म्हणजे त्यांच्यावर अन्यायाविरुद्ध भांडणारा हा पत्रकार संघ एकमेव कोपरगाव तालुक्यातला मला वाटतो. कारण सर्वसामान्याला नाही, आता मी किरकोळ माणूस आहे, सर्वसामान्य आहे, तरी माझा आज सत्कार केला त्याबद्दल मी पत्रकार संघाच्या मनापासून ऋणी, त्यांचं आभारी राहीन. त्यांचं कुठलंही काम माझ्या ST महामंडळात असन तर मी हिराराने भाग घेऊन त्यांनी मला कुठलं काम सांगा, मी त्यांचं काम अवश्य करणं हे मी त्यांना काही देतो.
आज माझा कोपरगाव मराठी पत्रकार संघाच्या वतीने सत्कार करण्यात आला. मी खरोखरच तुमचे सर्व पत्रकारांचे आभार मानते आणि माझं स्वप्न आहे न्यायाधीश होण्याचं, मी ते सत्यात उतरून आणेल आणि एक अशी संधी तुम्हाला देत जाईल माझा सत्कार करण्याची. Thank
दिवस आहे, एक पित्याचा आणि एक मुलीचा सत्कार करण्याचं भाग्य या माझ्या आपल्या सर्वांच्या ऑफिसमध्ये इथं आपल्याला लाभलेलं आहे. बापू आमचे नेहमीच आदर्श राहिलेले आहेत.
STमध्ये सेवेत असताना देखील आणि सेवानिवृत्त झाल्यानंतर देखील त्यांची जी धडपड आणि सर्व कामगारांप्रती असलेलं प्रेम पाहून संघटनेने त्यांना पुन्हा प्रदेश उपाध्यक्षपद दिलेलं आहे. त्यांच्या हातून अशी समाजाची सेवा अखंडितपणे घडत राहो, त्यांना उत्तम आरोग्य लाभावे या माझ्या सदिच्छा आहेत. तसेच चंचल हिने देखील वाणिज्य शाखेमध्ये तिला प्रथम ए श्रेणीमध्ये उत्तीर्ण झालेली आहे आणि पित्याचं जे स्वप्न आहे न्यायाधीश, तिच्या स्वतःची जी महत्त्वाकांक्षा आहे न्यायाधीश बनण्याची, ती निश्चितच पूर्ण होईल अशी मी या प्रसंगी तिला शुभेच्छा देतो. काय असतं, मुलं जनरली आपल्या पित्याच्या नावाने खूप असे ओळखले जातात की अरे ही याची मुलगी, हा याचा मुलगा, परंतु तिची महत्त्वाकांक्षा आहे की न्यायाधीश चंचल हिचे वडील संतोष जाधव, हे तिचं वाक्य आहे, हे स्वप्न आहे, ते पूर्ण व्हावं अशी मी तिला या प्रसंगी शुभेच्छा देतो.